मनसे जर महायुतीमध्ये येणार असेल तर त्याचा महायुतीला मोठा फायदाच होईल, असं भाजपच्या महिला आघाडीच्या नेत्या चित्रा वाघ यांनी सांगितलंय. संगमनेर येथे आत्महत्याग्रस्त एका पीडित अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देताना त्या बोलत होत्या. राज्यात महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य आहे. कोणत्याही आरोपीला सुटका मिळणार नाही, आरोपीला शिक्षा होईल, असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
पद्धतीमध्ये आम्ही तर मागणी केली आहे सरकारकडे, एक्सक्लुझिव्ह महिलांसाठीचे कोर्ट असावे, एक्सक्लुझिव्ह महिलांसाठीचे कोर्ट असावे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, 150 वर्ष जुने कायदे मोडीत काढायचं काम मोदी सरकारने केलंय. या हरामखोरांना सोडणार नाही. महिला मुलींच्या चारित्र्याशी खेळणाऱ्यांना देहदंड आणि फाशी ही एकच शिक्षा आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला ते सगळं होताना दिसेल. हे सगळं होत असताना मी जसं मगाशी म्हटलं, कायदे आपल्यासाठी, पोलीस आपल्यासाठी, सरकार आपल्यासाठी, आपल्यालाही पुढाकार घ्यायला पाहिजे. आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींची छोटीशी का लीड मिळेना, पोलिसांना आपण सांगितलं पाहिजे, ज्याच्यामुळे गोरगरिबांच्या मुलींचे, महिलांचे जीव वाचू शकतील.
ताई,
तर मला माहीत नाही आता काय कसं करतायत, कारण आपल्याकडे जे प्रोव्हिजन आहे मनोधैर्य योजना, त्यामध्ये पीडित मुलीला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी सहाय्य दिलं जातं. आज दुर्दैवाने सांगावं लागतंय की आज साकूरची आपली जी मुलगी आहे ती आपल्या हयात नाही आहे, परंतु परिस्थिती एकंदरीतच परिवाराची परिस्थिती बघून त्या ठिकाणी आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी फुल ना फुलाची पाकळी परिवारासाठी पक्षाकडून त्या ठिकाणी पाठवलेली आहे. आम्हाला कल्पना आहे की ही काही भरपाई नाही आहे, पण आमच्या परिवारातली एक लेकरू त्या ठिकाणी गेले. आई वडील म्हणजे शेतात काम करतात, शेतकरी कुटुंब आहे आणि त्यामुळे पक्षाने त्या ठिकाणी अशा पद्धतीने बावनकुळे साहेबांनी ती मदत त्या ठिकाणी पाठवली. आमचे इकडचे अध्यक्ष लांडगेजी आणि त्याचबरोबरीने आमचे प्रदेश कार्यकारिणी मायनॉरिटीचे आमचे सदस्य यांच्या हस्ते मुलीच्या आईच्या नावावरती त्यांनी धनादेश दिलेला आहे.
हा एक राजकीय
मध्ये सगळं ऑलवेल आहे, योग्य वेळी योग्य नावं त्या ठिकाणी डिक्लेअर होतील, त्यामुळे आमच्या इथनं काही अडचण आहे असं मला वाटत नाही.
मात्र सुरुवात होत असतानाही अद्याप
काही हरकत नाही. मी तुम्हाला जसं सांगितलं, आमचा पक्ष हा शिस्तीमध्ये चालणारा पक्ष आहे, डिसिप्लिन पक्ष आहे. पहिली यादी आमची जाहीर झाली आहे आणि दुसरी यादीसुद्धा लवकरच आमचे नेते त्या ठिकाणी जाहीर करतील.
मनसेचा अचानक सहभाग महायुतीत होत असल्यामुळे कुठेतरी आता विलंब होतोय आणि त्या जागा वाटपून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली.
नाही, याबाबत मला काही सांगता यायचं नाही, कारण हे सगळे निर्णय जे असतात ते आमचे नेते घेत असतात आणि त्यामुळे तिथं काय निर्णय घेतलाय किंवा काय नाही, जे तुम्हाला कळतंय तेच आम्हालाही कळतंय.
मनसे आल्यामुळं महायुतीला कितपत फायदा होईल?
नाही, निश्चितच फायदा होईल. मनसेची स्वतःची एक ताकद आहे आणि त्यामुळे ते आल्याने निश्चितपणे महायुतीला फायदा होईल.
मात्र अनेक सर्वेमध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रात जास्त सीट्स दाखवल्या जात आहेत, काय वाटतंय?
कुठल्या सर्वेचा विचार करताय तुम्ही? छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेशचे सर्वे तुम्ही पाहिलेले आहेत. लोकांच्या मनामनामध्ये मोदीजी आहेत, लोकांच्या मनामनामध्ये मोदीजींनी केलेली विकास कामं आहेत, त्याच्यामुळे अब की बार 400 के पार हे अगदी नक्की आहे. धन्यवाद.